अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सोलापूर व मराठवाड्यामधील पूरग्रस्तांना मदतीसाठी जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी मठ यांच्या वतीने संपूर्ण जैन समाजाला मदतीचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनास अनुसरून माणगाव दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ यांच्या वतीने गावामध्ये फिरून मदत गोळा करण्यात आली. यामध्ये जैन व जैनेतर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मदत केली. यामध्ये शाळू, गहू, तांदूळ, विविध डाळी, साखर, रवा, पोहे, शेंगा यासह रोख रक्कम मदतीच्या स्वरूपात भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी मठ यांच्याकडे रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सुपूर्द करण्यात आली. मदत गोळा करण्यासाठी दिगंबर जैन समाजाचे अध्यक्ष महावीर मगदूम, धनपाल अळते, बाळोसो वनवाडे, सुरेश मगदूम, महावीर पाटील, शांतीनाथ पाटील, पोपट पाटील, संघनायक रोहित पाटील, उपसंघनायक दर्शन कबाडे, संघनायिका माणिक हुल्ले व वीर सेवा दलातील सैनिक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
मराठवाडा आणि परिसरामध्ये महापुराने जे नागरिकांच्यावर संकट ओढावलं, त्या संकटाला एक छोटीशी मदत म्हणून जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणीमठ आणि दक्षिण भारत जैन सभा यांनी आवाहन केल्याप्रमाणे दिगंबर जैन समाज, वीर सेवादल, वीर महिला मंडळ माणगाव आणि सर्व ग्रामस्थ यांना आम्ही छोटंसं आवाहन केलं आणि त्या आव्हानाला त्यांच्याकडून अतिशय चांगला या ठिकाणी प्रतिसाद मिळाला आणि जवळपास 10 क्विंटल धान्य, गहू, ज्वारी, तांदूळ आणि भुईमूग, साखर, गूळ आणि डाळ अशा स्वरूपामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला या ठिकाणी मदत दिलेली आहे आणि ही मदत आपण मराठवाडा आणि परिसरामध्ये देणार आहोत. आपण या निमित्तानं एकच फक्त विनंती करू शकतो की पूरग्रस्त जे काही नागरिक आहेत त्यांचे जे काही अतोनात नुकसान झालेलं आहे तरी त्यांचे जीवन हे पूर्वपदावर यावं हीच आम्ही सर्वजण भगवंतांच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.